मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाचा शुभारंभ. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पोहोचले ठाण्यातील लाडक्या बहिणींच्या घरी. शिवसेनेने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाचा मंगळवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात शुभारंभ केलाय. ठाण्यातील किसन नगर, जय भवानी नगरमधील लाभार्थी कुटुंबांच्या घरी जाऊन मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींशी संवाद साधलाय. यावेळी इतर शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ मिळतोय का याची विचारपूस करण्यात आली आहे. शिवसेनेने राज्यातील दोन कोटी घरापर्यंत पोहोचण्याचं हे महत्वाकांक्षी जनसंपर्क अभियान तयार केलं असून त्याची जबाबदारी युवा सेनेवर सोपवण्यात आली आहे. ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील पंधरा कुटुंबियांची मुख्यमंत्र्यांनी भेट घेतली आहे. या अभियानातून शिवसेनेचे मंत्री, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी आणि युवा सेनेचे कार्यकर्ते आठवडाभर एक कोटी घरांपर्यंत पोहोचतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलाय. मुख्यमंत्री पुढे म्हणाले की योजना आदेश देऊन नाही तर प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून लोकांच्या घराघरात जाऊन त्याचे महत्त्व पटवून देण्यासाठी हे अभियान सुरू करण्यात आलंय. योजनेची घोषणा होऊन महिनाभरात त्याला लाभ मिळणं हे आतापर्यंत इतिहासात कधी घडलं नव्हतं असे मुख्यमंत्री म्हणाले आहेत. तर शासन आपल्या दारी योजनेत पाच कोटींहून अधिक नागरिकांना लाभ झाला होता. तशाच प्रकारे सरकारच्या योजनांचा सर्वांना लाभ मिळावा यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियान राबवलं जाईल असं ते म्हणाले आहेत. या अभियानात मुख्य नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत जवळजवळ एक लाख पदाधिकारी कार्यकर्ते हे पुढील दोन आठवडे घरोघरी जाऊन संवाद साधणार आहे. या अभियानातील नोंदी ठेवण्यासाठी ॲप तयार करण्यात आला आहे. त्यातून लाभार्थींच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न असेल असे युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांना सांगितलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाअंतर्गत किसननगर दोन मधील रेश्मा भास्कर पांडव, अर्चना पाटील, राधा रावत या बहिणींच्या घरी मुख्यमंत्री पोहोचले. यावेळी त्यांनी कुटुंबातील सदस्यांना सरकारी योजनांबद्दल माहिती दिली आहे. तर जय भवानी नगरमधील शीतल कालेकर, सुनंदा कालगुडे, सीमा लाटणेकर, स्वाती घाडगे यांच्या घरी जाऊन मुख्यमंत्र्यांनी संवाद साधलाय. सगळ्या महिला कमवत नाही, त्यामुळे लाडकी बहीण योजनेमुळे गरजू महिलांना आर्थिक मदत होते. उशिरा अर्ज करून देखील पैसे मिळाल्याबद्दल शीतल कालेकर यांनी शासनाचे आभार मानले. तर मुख्यमंत्री स्वतः आले आणि विचारपूस केली तर खूप आनंद झाला अशा भावना स्वाती घाडगे व इतर महिलांनी व्यक्त केल्या आहेत.
भाऊबीजेला पण हे पैसे दर महिन्याला मिळणार. हे फक्त रक्षाबंधन नाही, भाऊबीज नाही, ओवाळणी जी आहे हे कायम दर महिन्याला तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. पूर्ण नियोजन त्याचं केलेलं आहे आणि ही योजना परमनंट आहे, ही योजना तात्पुरती नाही.
ते खरं सांगू का, पहिलं जेव्हा ही योजना निघाली तेव्हा आम्हाला बऱ्याच वेळा खूप असं हे आलं की हे फक्त आता हे खोटं आहे, खोटं आहे, ते येणार नाहीये, असं नाहीये. आम्ही म्हणलं नाही, एक भाई म्हणून तुम्ही पहिल्यापासून आम्ही भाईच आहात आणि अजूनही भाईच आहात, मुख्यमंत्री आहे.
मिळाला आम्हाला.
आम्ही पण त्यांना सांगितलं ठणकावून, नाही भाईंनी ही योजना काढली म्हणजे येणार येणारच, आले नाही आले तरी पण भाई आमचे मुख्यमंत्री, त्याचा आम्हाला अभिमान आहे खूप आणि कायम राहील.
म्हणजे तुम्हाला भरोसा होता, विश्वास होता.
भरोसा, विश्वास होता आम्हाला.
विरोधक कोर्टात पण गेले ही योजना रद्द करायला, पण कोर्टाने रद्द नाही केली, बहिणींच्या बाजूने न्याय दिला. त्यामुळे आणखी खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला योजना करतो आपण आणि याची योजनांची माहिती तुम्ही इतर लोकांना पण द्या. आता मी जे सांगितलं ना, गॅस सिलेंडर, मोफत शिक्षण, ज्येष्ठांना वयोश्री योजना, लेक लाडकी लखपती योजना, शेतकरी जे शेतकरी तुमच्या गावाला शेती असेल ना, तर तिकडं जे शेती पंपाने शेती करणारे लोक त्यांचं वीज बिल माफ केलं, हे सगळं केलं आपण. त्यामुळे एका कुटुंबामध्ये अनेक योजना म्हणजे सगळ्यांना काही ना काही काही ना काही लाभ त्याच्यात मिळाला पाहिजे म्हणून आपण हे केलेलं आहे.
नाही होतोय लाभ होतोय सर्वांना होतोय.
खूपच
आर्थिक मदत सुद्धा होते ना घरामध्ये.
त्यामुळे तुम्ही सरकार मजबूत करा, सरकारला आशीर्वाद द्या, तुमचा आशीर्वाद आहेच,
आम्ही तुमच्या पाठीशी
आमच्या
सरकार देखील.
आहे.
तुमच्या पाठीशी आहे. आम्ही
तुम्ही वेगवेगळ्या
खंबीरपणे पाठीशी
सगळे महिला तुमच्या
योजना करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
सगळ्या महिला तुमच्या पाठीशी कायम आहे.
सगळ्या महिला तुमच्या
आणि म्हणून या सगळ्या योजनांमध्ये आम्ही आणखी पुढे भविष्यामध्ये हे पैसे वाढतील कसे यासाठी देखील आम्ही प्रयत्न करू. ते दिलं आम्ही, त्याचं समाधान आम्हाला आहे. आज सगळ्या बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद आहे की खुशी आहे. तुमच्या हक्काचे पैसे झाले ना, तुम्ही
हक्काचे.
एकदम हक्काचे आमचे
झाले.
कधी पण काढू शकता.
खूपच कधी पण आम्ही
हो.
आता आम्हाला औषध घेताना पण विचार करत होतो, पण आता आम्हाला औषधांना पण विचार नाही करावा लागत.
खूप आम्हाला.
तुमच्या हक्काचे पैसे तुमच्याशिवाय दुसरा काढू शकत नाही, हे विशेष आहे.
नाही.